आता खोबरं भाजायला लागली आई. त्याचबरोबर फेसबुक पेजवर कमेंट केलेले आहेत. चला तर एक नाव चांगलं सुचवूया आपण आपल्या यूट्यूब चॅनलसाठी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. मित्रांनो, विषय असा आहे, आई बनवाली चटणी, मग चटणी बनवा लागली. 4 किलो मिरच्या आणल्यात. काय 4 किलो मिरच्यासाठी सौदा किती लागतोय तुम्हाला दाखवतो. आता भाजा लागली, सर्व सौदा गणी भाजून घ्या लागली या. आणि त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलचे नाव चेंज करणार आहे म्हणून तुम्हाला पोस्ट केली होती. त्यापैकी आपल्या मित्रांनी आपल्याला भरपूर नावे सुचवून दिलेले आहेत. त्यापैकी आपण एक नाव ठेवणार आहे यूट्यूब चॅनलचे आणि कोण लकी विजेता आहे त्याला आपण योग्य बक्षीस देणार म्हणून सांगितलं होतं. चला नक्कीच देणार आहे योग्य बक्षीस. आणि नाव कोणतं आपण ठेवणार आहे ते पण बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा का. धन्यवाद. आभारी आहोत. असं करायचं. मित्रांनो, माझी आई बनवायला लागली कोल्हापुरी चटणी आणि त्यासाठी मसाले सर्व भाजून घेतलेले आहेत. हे बघा मसाले सर्व, तीळ, धन, जिरं, त्यानंतर काय काय भरपूर वापरले. आई काय काय वापरलीस?
तमालपत्री, शाही जिरं, बडीशेप,
तमालपत्री, बडीशेप, भरपूर मसाला आहे बघा. हे बघा, हे मसाल्याचे नावं पण मला माहीत नाहीत, एवढा मसाला वापरला आहे. इकडे हे काय आहे?
ते असं
जायफळ आणि काय आहे?
जायफळ, हिंग हिंग,
हिंग. इकडे तीळ, इकडे तमालपत्र भाजलेलं आहेत. आता उद्या बनवणार आहे आमची आई चटणी, त्याच्या आधी हे सर्व मसाले भाजून घेतात. हे बघा, हे भाजून घ्यायला लागली बघा. खोबरं कुठं आहे?
खोबरं अजून भाजायचं आहे, थांब.
खोबरं अजून आहे, खोबरं, लसूण, आलं अजून भाजायचं आहे.
खोबरं, आलं,
आणि कोल्हापूरची चटणी कशी बनती बघा.
काय हे काटक्या कशाला मग काट्या बघाय नाही मी.
हे वेलदोडं, बडीशेप, हे जिरं, धन, भरपूर काय आहे, तमालपत्र, भरपूर असं मसाला लागतोय आणि तो सर्व भाजून घेतलेला आहे आईनं आमच्या. आई किती वेळ झाला भाजायला लागली आज?
अर्धा तास
अर्धा तास. आत्ता मी 9 वाजता आलोय, आत्ता वाजल्यात 10. 1 तास झालीच काम करायला. 1 तास झालेला आहे मित्रांनो. काय नुसती मसालेच भाजा आहे. मित्रांनो, त्यानंतर मी गेलो सासरवाडीला, वाळवे खुर्द येथे. मालकीण आणि मुलगी गेली होती. सासूबाईंचं वर्ष श्राद्ध होतं, त्यासाठी गेली होती. तिथे गेल्यानंतर मला वेदिकान दिलं कलिंगड खायला. काय आणलीस ते? हां, हे ठेव. मला दे की दोन्ही पण तूच. द्या असं कर. माझी काळजी का? ब्या काढून द्या लागली या.
बाबासनी ठसका लागला तर.
ब्या काढून देते बाबासनी. बघा झाली की. द्या झाले. खाऊ आता. मस्त गोड आहे. कसं आहे? गोड आहे काय? एक नंबर. वाळव्यासनं जाऊन आल्यानंतर वेदिकांनी मी निघालो शेताकडं. हा आहे शेताकडला रस्ता बघा. काय झालं? शेतामध्ये आलोय मित्रांनो आणि गाईला आपण कुट्टी घातलेली आहे जरा. त्यानंतर आलो परड्यात चिक्कूच्या झाडाला पाणी घालण्यासाठी. हे अशा प्रकारे मी पाणी घातलं त्याला. मित्रांनो, आता आपण घेणार आहे चहा. आमच्या दीदीन बनवलेला आहे, स्वरा दीदीन चहा. हे बघा, चहा बनवलेला आहे मस्तपैकी. हां, दीदीन चहा कसा केलाय बघूया. काय हे बघा, दीदीन चहा केलेला आहे, बघूया कसा झालेला आहे. मस्तपैकी झाला आहे, कसा झाला बघूया. अया किस्ता रे. आता कोरा काय घ्या नाही, कारण सकाळचा आपण एकदाच कोरा घेतोय आणि नंतर ना दूध घातलं चालते. हे नादच खुळा, हॉटेलसारखा चहा केलेला आहे आमच्या दीदीन, स्वरा दीदीन. कसाला केलाय? हॉटेलसारखा.
कोराच्या मावशींच्यात होय काय सांगितले मावशीन? बघ पिऊन मस्त झाला आहे, खतरनाक हॉटेलसारखा सह्याद्री चहापूड वापरलेली आहे. मित्रांनो, आपण आपले चॅनलचं नाव बदलणार आहे. तुम्हाला जाहिरात टाकलेली होती यूट्यूब चॅनलवर आणि आता नाव बदलणार आहे आपण. आणि चर्चा करण्यासाठी आपण इथं बसलेलो आहे. ओम आहे, स्वरा आहे आणि माझी मुलगी. हा माझा पुतण्या आहे आणि ही माझी पत्नी आहे आणि ही माझी कन्या आहे. चला आता आपण एक नाव, सुंदर नाव चॉईस करणार आहे, ज्यांनी यूट्यूब चॅनलवरती पण कमेंट केलेले आहेत, त्याचबरोबर फेसबुक पेजवर कमेंट केलेले आहेत. चला तर एक नाव चांगलं सुचवूया आपण आपल्या यूट्यूब चॅनलसाठी. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, का तोंडात घालते असं. चला तर बघूया. चला एक मिनिट, विषय दिदे हे बघा, आता आपल्याकडे भरपूर जणांनी नावं सांगितलेले आहेत. कथा गावकऱ्यांची, उत्सव गावाकडचं, गड्या आपला गावच बरा, गावाकडची जिंदगी, गावांची सफर, आपला विशेष ग्रामीण, गावाकडची संस्कृती, भावकी, गावरान आयुष्य, गावरान जिंदगी, आमची माती आमची माणसं, ग्रामीण जीवन, ओढ लावते अशी जीवाला गावाकडची माती, गावाकडची माणसं, त्याचबरोबर ग्रामीण जीवन आणि विषय गावाकडचा, असं भरपूर जणांनी आपल्याला कमेंटमध्ये सांगितलेलं आहे. अजून पण कमेंट आलेले आहेत, ते अजून ओपन करा नाही मी. बरं, यापैकी कुठलं हे करूया सांगा. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, कुठलं आवडते तुम्हाला सांगा? गावाकडील माणसं, ग्रामीण जीवन, हां
तुला कुठलं पाहिजे पिल्लू?
सांग की रे.
गावाकडची संस्कृती असू दे.
गावाकडची संस्कृती, आपला विशेष ग्रामीण, तोंडात घालायचं नाही का?
हम्म.
काय त्याचबरोबर गावाची जिंदगी, गावची जिंदगी, विषय गावाकडचा
विषय गावाकडचा असू दे.
हा,
असू हम्म.
असून दे.
असू दे.
बघा,
हा.
असू दे.
विषय गावाकडचा, विषय गावाकडचा म्हणजे इथं सगळं येते आपल्या. विषय गावाकडचा म्हटलं तर सण आले, उत्सव आले, त्याचबरोबर इतर कार्यक्रम गावातले आलेले आहेत. विषय गावाकडचा हे नाव चांगलं तसं आहे, ग्रामीण जीवन पण चांगलं आहे आणि विषय गावाकडचा म्हणजे जीवन पण, सर्व जीवन हे सगळं आलं, सर्व व्हिडिओ येतातच. आणि त्याचबरोबर इतर क्रीडा म्हणा, खेळ म्हणा, इतर खेळ सर्व विषय गावाकडच्यामध्ये येते. म्हणजे गावात जे जे कार्यक्रम होतात ते आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवता येतील. कुठलं बघूया, हेच असून दे काय, Vishay Gavakadcha.
असू दे. गावाकडचा.
बघा मित्रांनो, ओम आणि स्वरांचं पण मत आहे, विषय गावाकडचा हे नाव आपण सुचवूया काय आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देऊया. पहिलं नाव होतं मित्रांनो सचिन टोपले ब्लॉग, त्याच्या आधीचं नाव होतं टोपले टेक. ज्यावेळी मी यूट्यूब चॅनल चालू केलं त्यावेळी मित्रांनो माझं यूट्यूब चॅनलचं नाव होतं टोपले टेक. त्यावेळी इलेक्ट्रिक गाडी त्याचबरोबर इलेक्ट्रिक सायकल केली होती, त्यामुळे मी ते नाव ठेवलेलं आहे. त्यानंतर चेंज केलं सचिन टोपले ब्लॉग आणि त्यानंतर आता एक 2 वर्ष झाले, 2 वर्षानंतर आणि चेंज करूया म्हणलं, जरा वेगळं काहीतरी टाकूया म्हणून आपण फिक्स केलेलं आहे विषय गावाकडचा.
गावाकडचा.
आम्ही चॅनलचं नाव फिक्स केलेलं आहे विषय गाव. आपल्याला भरपूर जणांनी नावं सुचवली होती, त्यापैकी आपण एक नाव सुचवलेलं आहे आमच्या दिदीन ओमनं, विषय गावाकडचा. आणि ज्यांनी नाव सुचवले त्यांना आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे योग्य बक्षीस दिले जाईल आणि त्यांचं नाव लवकरात लवकर सांगणार आहे तुम्हासनी. काय आपल्या चॅनलचे इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला येतील सर्व विषय गावाकडचा. ओके, चला.